दर्यापूर शहरातील ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन एम आय एम पक्षात आता पुन्हा एकदा एकजुटीचे वातावरण निर्माण झाले. पक्षातील कोणताही मनमुटाव नसून तालुका अध्यक्ष इंजिनियर जकी आणि शहराध्यक्ष इशाक ठेकेदार हे दोघेही एकाच मंचावर येत आगामी नगर परिषद निवडणुकीसाठी सज्ज झाले आहेत. अलीकडेच प्रभाग क्रमांक चारच्या उमेदवारीवरून दोघांमध्ये थोडासा मतभेद झाल्याची चर्चा शहरात रंगली होती. हीच चर्चा विरोधकांमध्ये उत्साहाचे कारण बनली होती आणि त्यांनी आनंद साजरा करण्यास सुरुवात केली होती. मात्र पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली इंजिनियर जकी आणि इशाक ठेकेदार यांनी परस्पर चर्चेद्वारे सर्व गैरसमज दूर केले. या एकतेमुळे विरोधकांच्या चेहऱ्यावर आता बारा वाजल्याचे चित्र दिसत आहे. दोन्ही पक्ष दोनही पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की एम आय एम पक्षात कोणतीही नाराजी किंवा फूट नाही. सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एक दिलाने काम करत असून आमचे ध्येय सत्तेची स्पर्धा नव्हे, तर समाजाच्या प्रश्नांवर प्रभावी आवाज उठविणे हेच आहे. या निर्णयानंतर दर्यापूर एम आय एम मध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला असून नागरिकांमध्ये पक्षाबद्दल विशेष पक्षाबद्दल विश्वासाचे वातावरण आहे. दर्यापूर एम आय एमचे हे दोन अनमोल रत्न, तालुका अध्यक्ष इंजिनियर जकी आणि शहराध्यक्ष इशाक ठेकेदार यांच्या एकजुटीमुळे पक्ष आणखी मजबूत झाला असून येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत एम आय एम नगराध्यक्ष सह सर्व प्रघा सह सर्व प्रभागांमध्ये दमदार लढत देणार आहे.